आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजन. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने समाजोपयोगी उपक्रम. उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांच्या पुढाकाराने वृद्धाश्रमातील ज्येष्ठांना स्नेहभोजन. देशाचे नेते तथा मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने एक अत्यंत प्रेरणादायी व समाजोपयोगी उपक्रम आयोजित करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांच्या पुढाकाराने व आयोजनाखाली श्री संत तनपुरे महाराज मातोश्री वृद्धाश्रम येथे वृद्धाश्रमातील सर्व ज्येष्ठ नागरिक, माता भगिनींसाठी मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. राजकारणापलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी जपत वृद्धाश्रमातील ज्येष्ठांना आनंदाचा आणि समाधानाचा क्षण मिळावा या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वृद्धाश्रमातील ज्येष्ठांशी संवाद साधून त्यांना मिष्टान्न भोजन देऊन त्यांचे आशीर्वाद घेण्यात आले. यावेळी नागेश फाटे यांनी सांगितले की, आदरणीय पवार साहेब नेहमी समाजातील वंचित व गरजू घटकांसाठी प्रेरणास्रोत राहिले आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कोणताही मोठा उत्सव साजरा न करता वृद्धाश्रमातील आईवडिलांना पोटभर आणि प्रेमाचे भोजन देणे हाच त्यांच्या विचारांना खरा मान आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख, तालुका अध्यक्ष अतुल चव्हाण, माजी शहर अध्यक्ष सुधीर आबा भोसले, सहकार शिरोमणी कारखाना संचालक योगेश ताड, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेख, अल्पसंख्याक विभागाचे तालुका अध्यक्ष आधम बागवान, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा कार्याध्यक्ष गुलाब मुलानी, अनिताताई पवार, उद्योजक नवनाथ बचुटे सर, उद्योजक गणेश दुरक्कर, भास्कर गायकवाड, संजय पवार, गोरख नाना बागल, समाधान ताड यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित या समाजोपयोगी उपक्रमाबद्दल वृद्धाश्रमातील रहिवाशांनी समाधान व्यक्त केले व संयोजकांना आशीर्वाद दिले.
च्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या राज्याचे व्यापार उद्योगशाहीचे अध्यक्ष नागेशदादांनी हा जेवणाचा कार्यक्रम आपल्या आश्रमामध्ये ठेवलेला आहे आणि त्या माध्यमातून आपण सर्वांनी आता आजींनी साहेबांना आशीर्वाद दिलेले आहेत आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं साहेबांचं आयुष्य आरोग्यदायी आणि चांगलं जावं अशी तुम्ही सर्वांनी त्यांना आशीर्वाद दिलेला आहे द्यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सर्व राष्ट्रवादीचे सहकारी, एक चांगला उपक्रम नागेशदादांनी या ठिकाणी राबवलेला आहे आणि समाजाच्या गरजेचा आहे आणि म्हणून त्यांचे मी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आभार मानतो आणि आपण सुरुवात करावी अशी मी विनंती.
आज आपण देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आदरणीय साहेबाचा वाढदिवस हा केवळ साजरा करण्याचा दिवस नसतो, तर समाजाला काहीतरी परत देण्याची संधी असते. साहेबाचे जीवन हे समाजकारण आणि लोकांच्या कल्याणासाठी समर्पित आहे. त्यांच्या याच विचाराचा वारसा पुढे नेत आज आपण या मातोश्री वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यांचे आशीर्वाद हेच साहेबासाठी आणि खरं तर आपल्या सर्वांसाठी सर्वात मोठे बळ आहे. ज्येष्ठ नागरिक हे आपले चालते बोलते देव आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद आणि समाधानाची भावना हाच आमच्या आजच्या कार्यक्रमाचा खरा उद्देश आहे. या मिष्टान्न भोजनाच्या माध्यमातून आम्हाला यांच्या सेवेची संधी मिळाली, याबद्दल आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो आणि तुमचे प्रेम आणि आशीर्वाद आमच्यासोबत राहू द्या. आदरणीय पवार साहेबांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना देशसेवेसाठी त्यांचे आरोग्य उत्तम राहो ही पांडुरंगचरणी प्रार्थना करतो.